कन्या राशीच्या मित्रांनो, लवकरच तुमच्या आयुष्यात एक असा चमत्कार घडणार आहे की त्याचा आनंद शब्दात व्यक्त करणे कठीण होईल. इतके दिवस ज्या प्रयत्नांमध्ये तुम्ही झटत होता, ज्या संकटाशी सामना करत होता, ज्या नशिबाच्या उलाढालीमुळे मन खचले होते, त्या सगळ्याचा शेवट आता सुखाच्या क्षणाने होणार आहे. ब्रह्मदेवाने तुमच्या नशिबावर लिहिलेली ती गोड आणि सुंदर ओळ आता प्रत्यक्षात उतरणार आहे. त्यामुळे मिठाई वाटण्यासाठी सज्ज व्हा. ब्रह्मदेवाचे शब्द, नशिबाचा उजेड. ज्योतिषशास्त्रानुसार ब्रह्मदेव प्रत्येक जीवाच्या जन्मपत्रिकेत त्याचा कर्ममार्ग, जीवनातील संघर्ष आणि यशाचे संकेत लिहितात. कन्या राशीच्या लोकांसाठी हा काळ विशेष आहे. ग्रहस्थिती अशा प्रकारे बदलत आहे की ज्या गोष्टी पूर्वी अशक्य वाटत होत्या त्या आता शक्य होणार आहेत. ब्रह्मदेवाने ज्या नशिबाची खूण तुमच्या माथी लिहिली होती ती आता स्पष्ट दिसू लागली आहे. तुमच्या मेहनतीला आता यशाची साथ मिळेल. आर्थिक प्रगती, कौटुंबिक समाधान, नवे संबंध, व्यवसायातील संधी आणि मनशांती हे सगळे मिळून जीवनाला नवी दिशा देतील. मिठाई वाटण्याची वेळ का येते? जीवनात काही क्षण असे असतात जे फक्त आपल्यासाठी नसून संपूर्ण कुटुंब, मित्रपरिवार आणि समाजासाठी आनंद घेऊन येतात. कन्या राशीच्या व्यक्तींनी अनेक वर्ष संकट, मानसिक तणाव, आर्थिक अडथळे, आत्मसंशय याचा सामना केला आहे. पण आता ब्रह्मदेवाच्या आशीर्वादामुळे परिस्थिती झपाट्याने बदलते आहे आणि त्यामुळे मिठाई वाटण्याची वेळ येते. नेमके हेच का घडते याची कारणे खालीलप्रमाणे सविस्तर समजून घेऊयात. नंबर एक आहे संकटावर मात, कठीण काळानंतर यश. तुमच्या आयुष्यात गेलेला काळ कदाचित संघर्षमय होता. आर्थिक अडथळे, नातेसंबंधातील दुरावा किंवा स्वतःच्या क्षमतांवर शंका यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या थकले होतात. पण तुमच्या जिद्दीने आणि संयमाने तुम्ही संकटावर विजय मिळवला. आता त्या विजयाचे उत्सव साजरे करण्यासाठी तुम्हाला मिठाई वाटावीशी वाटते. उदाहरणार्थ, अनेक महिन्यांच्या व्यवसायातील तोटा आता नफ्यात बदलतोय किंवा दीर्घ प्रतीक्षेनंतर नोकरीत बढती मिळते. नंबर दोन आहे आर्थिक स्थैर्य, सुरक्षिततेची भावना. आर्थिक अडचणींमुळे मन अस्थिर असते. अचानक मिळणारे उत्पन्न, नवीन संधी, करार यामुळे आर्थिक स्थैर्य निर्माण होते. यामुळे घरात आनंदाचे वातावरण निर्माण होते. त्यामुळे तुम्हाला हा आनंद इतरांशी वाटून घ्यावा वाटतो. उदाहरणार्थ, कर्ज फेडण्याची संधी मिळते, बचत वाढते किंवा नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक निधी मिळतो. नंबर तीन आहे कौटुंबिक एकोपा, नाती घट्ट होणे. अनेक वेळा तणावामुळे घरात मतभेद निर्माण होतात, पण जेव्हा यश किंवा स्थिरता मिळते तेव्हा मन मोकळे होते, संवाद सुरू होतो आणि नाती पुन्हा घट्ट होतात. अशा वेळेस कुटुंबासोबत आनंद शेअर करण्यासाठी मिठाई वाटणे हा साजरा करण्याचा सर्वोत्तम मार्ग असतो. उदाहरणार्थ, अनेक वर्षांपासून दूर असलेले नातेवाईक पुन्हा एकत्र येतात, मतभेद मिटून सौहार्द निर्माण होते. नंबर चार आहे आत्मविश्वास वाढणे.
स्वतःवर विश्वास निर्माण होणे. जेव्हा आपण संकटावर मात करतो आणि यश मिळवतो तेव्हा स्वतःवरील विश्वास पुन्हा निर्माण होतो. इतरांनाही तुमच्या मेहनतीची दखल घ्यावीशी वाटते. त्यामुळे तुम्हाला हा आनंद गोड करून इतरांसोबत शेअर करण्याची भावना निर्माण होते. उदाहरणार्थ, लोक तुमच्या कामाचे कौतुक करतात, तुम्हाला मदतीसाठी विचारतात आणि तुम्हीही त्यांना प्रोत्साहन देता. नंबर पाच आहे आध्यात्मिक समाधान, श्रद्धेचा आणि कृतज्ञतेचा क्षण. ब्रह्मदेवाने लिहिलेली नशिबाची ओळ खऱ्या अर्थाने साकार होताना पाहून तुमच्या मनात श्रद्धा आणि कृतज्ञतेची भावना निर्माण होते. तुम्हाला जाणवतं की हे फक्त तुमच्या प्रयत्नाने नाही तर दैवी कृपेनेही शक्य झालं. त्यामुळे तुम्हाला हा आनंद इतरांसोबत शेअर करावासा वाटतो. उदाहरणार्थ, दानधर्म सुरू करता, मंदिरात जाऊन पूजा करता किंवा सामाजिक कार्यामध्ये सहभाग घेता. आता कोणते बदल घडणार आहेत? व्यवसाय किंवा नोकरीत मोठी संधी, नवीन प्रकल्प, बढती किंवा आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. घरातील वातावरण सकारात्मक होणे, कुटुंबियांमध्ये संवाद वाढणे आणि प्रेमाने एकत्र येणे. आता आरोग्य सुधारणा, मानसिक आणि शारीरिक थकवा कमी होऊन नवीन ऊर्जा मिळणे. सामाजिक मान्यता, तुमच्या कामाची दखल घेतली जाईल, समाजात प्रतिष्ठा वाढेल. आध्यात्मिक प्रगती, मन शांती, ध्यान आणि सकारात्मक विचारांनी जीवनाचा दृष्टिकोन उजळेल. आता पुढील पावलं कृतज्ञता आणि प्रेमाने पुढे चला. ही वेळ फक्त तुमच्या यशाची नाही तर इतरांसोबत आनंद वाटण्याची आहे. ब्रह्मदेवाने लिहिलेली ती गोड ओळ आता साकार होत आहे. यश मिळाल्यावर इतरांना मदत करणे, सकारात्मक विचार पसरवणे आणि स्वतःला अधिक सक्षम बनवणे हे तुमचे पुढील ध्येय असावे. आता सावधगिरीही आवश्यक आहे. आनंदाच्या क्षणी मन भरून येते आणि अनेकदा आपण विसरतो की यश टिकवण्यासाठी संयम आणि विवेक आवश्यक असतो. खालील गोष्टींकडे विशेष लक्ष द्या. गर्व टाळा. यश मिळाल्यानंतर अहंकार वाढण्याची शक्यता असते. मीच सगळं केलं असा विचार करून नातेसंबंध ताणू नका. ज्या लोकांनी तुमच्या संकटाच्या काळात साथ दिली त्यांचे आभार मानायला विसरू नका. आर्थिक नियोजन करा. अचानक मिळालेल्या उत्पन्नाचा उपयोग योग्य रीतीने न केल्यास नंतर अडचणी निर्माण होऊ शकतात. खर्च करण्यापूर्वी नियोजन करा. बचत, गुंतवणूक किंवा भविष्याची तयारी या गोष्टींकडे लक्ष द्या. कौटुंबिक मतभेद दूर ठेवा. आनंदाचा क्षण साजरा करताना मतभेद वाढू नयेत याची काळजी घ्या. संवाद साधा, सहकार्य करा आणि इतरांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. आरोग्याची काळजी घ्या. मानसिक थकवा किंवा उत्साहात स्वतःच्या शरीराकडे दुर्लक्ष होऊ शकते. नियमित व्यायाम आणि योग्य आहार आणि पुरेशी विश्रांती घेणे गरजेचे आहे. आता शेवटचा संदेश. कन्या राशीच्या प्रिय व्यक्तींनो, हा फक्त यशाचा क्षण नाही, हा तुमच्या परिश्रमाचा, आत्मविश्वासाचा आणि ध्येयाचा विजय आहे. अनेक अडथळे पार करत तुम्ही या टप्प्यावर पोहोचला आहात. आता ब्रह्मदेव तुमच्या नशिबावर लिहिलेली ती गोड ओळ प्रत्यक्षात उतरताना तुम्हाला जाणवत असेल. हो, हे शक्य आहे, मी करू शकतो किंवा शकते.
माझं नशीब उजळलं आहे. पण या आनंदाच्या क्षणी थांबू नका. हा क्षण तुमच्या पुढच्या प्रवासाची सुरुवात आहे. मिळालेल्या यशाचा उपयोग फक्त स्वतःसाठी न करता इतरांसाठी वाटा. तुम्ही ज्या वेदना, अडचणी आणि संघर्षातून गेलात त्यातून इतरांना मार्गदर्शन करण्याची तुमची ताकद निर्माण झाली आहे. तुमच्या अनुभवातून इतरांनाही प्रेरणा मिळेल. कुटुंबातील सदस्याशी प्रेमाने वागा, त्यांचेही विचार ऐका. आर्थिक लाभ मिळाल्यानंतरही संयम आणि नियोजन राखा. आध्यात्मिक साधना सुरू ठेवा, कारण यश टिकवण्यासाठी मनाची स्थिरता आणि सकारात्मक विचार आवश्यक असतात. जिथे अडथळे येतील तिथे ध्येय आणि विश्वास सोबत ठेवा. ब्रह्मदेवाच्या कृपेने तुमच्या जीवनाचा नवा अध्याय सुरू झाला आहे. त्याचा आदर करा, त्यातून शिकून स्वतःला अधिक सक्षम बनवा. गोडधोड वाटून आनंद शेअर करा, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे प्रेम, सहकार्य आणि कृतज्ञतेने पुढे चालत राहा. नशीब तुमचं उजळलं आहे, आता त्या प्रकाशाने इतरांचेही जीवन उजळवा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.